नमस्कार मंडळी, आज आपण जिंतूर तालुक्याच्या मंगरुळ तांडा या गावी आलेले आहोत. या गावातील ग्रामस्थांची पाण्याचा प्रश्न जे आहे तर मागील अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे, परंतु प्रशासन याकडे गांभीर्याने घेत नाही. मागील अनेक दिवसापासून जलजीवन योजनेचे काम या परिसरात सुरू आहे, तरी देखील अजून ते जलजीवन योजनेचा काम पूर्ण झाले नाही. येथे टाकी बांधलेली आहे, परंतु त्या टाकीला अजून पाणी आलेलं नाही व गावात एवढी अडचण झाली पाण्याची की येथील ग्रामस्थांना, महिलांना 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटरावरून पाणी डोक्यावर आणावे लागत आहे. तर इथे काही ग्रामस्थ जमलेले आहेत, तर आपण यांच्याकडून पाण्याची काय अडचण आहे हे जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
अंकुश सीताराम राठोड.
काय पाण्याबाबत काय अडचण निर्माण आहे तुम्हाला गावात?
पाण्यामध्ये आमचं एक माळरान भाग आहे आणि माळरान भागामध्ये पाणी नसल्यामुळे आम्हाला 1-1.5 किलोमीटरवरून भटकती करावं लागते. हे पाण्यासाठी समस्या आहे. आमचे कितीक वर्ष गेले पण आम्हाला पक्का पाणी म्हणजे पक्क्यामध्ये घरपोच पाणी अजून मिळालं नाही. आणि त्यासाठी ग्रामपंचायत जलजीवन योजनेची एक योजना निघालेली, त्या 2 वर्षाखाली ती टाकी उभी केली आणि कोरडी पाईपलाईन गाडलेली आहे. अजून त्याच्यात पाणी कुठं एक थेंब सुद्धा आणून सोडलेलं नाही. ही कामं पूर्ण करावी प्रशासनाला माझी विनंती आहे.
जलजीवन योजनेचे काम किती वर्षापूर्वी सुरू झाले तुमच्या इथं?
2 वर्ष झालीत बघा.
तर गुत्तेदाराने ते काम अजून पूर्ण केले नाही का?
नाही, याच्याकडे दुर्लक्ष ठेवलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टदार काय कुठं इथं येऊन लक्ष देत नाही, काय नाही.
हा.
ते धुळखात काम पडलेलं आहे.
पडले. अच्छा. येथील आता समजा आता काही दिवसातच उन्हाळा येणार आहे, तर उन्हाळ्यामध्ये कशी पाणी टंचाईची आणि अडचण निर्माण होते तुम्हाला? म्हणजे गावात पाणी भेटते का तुमच्या?
पाणी लय पाणी मुश्किल आहे, पाणी भेटत नाही, विकत पाणी आणावं लागतं.
तुमचं नाव काय?
रमेश मोतीराम राठोड.
काय पाणीबाबत काय प्रश्न आहे तुमचे? प्रशासनाला काय मागणी करणार तुम्ही?
हे जे टाकी केलेली आहे साहेब, त्याला 2 वर्ष होऊन गेले तरी आतापासून त्याच्यामध्ये पाणी सोडायला नाही आणि ते गुत्तेदार का लक्ष देत नाही. ते पाईपलाईन कोरडीच आहे आणि आपल्याला गाडी बैलानं एक एक किलोमीटरहून पाणी आणावं लागतंय. काही डोक्यावर बी आणतात बाई माणसं जवळून. आणि अधिकरण केलं तर अधिकरणचे पैसे बी लवकर देत नाहीत. मग दोन दोन तीन भेटलेच नाही अजून, 3 वर्ष झाले भेटले नाही.
भेटलेच नाही का? 3 वर्ष झाले.
म्हणजे तुमच्या परिसरात अधिग्रहण केलेले आहे ते अजून देखील तुम्हाला त्याचा मुद्दल मिळाले नाही?
नाही मिळाले, नाही, नाही रुपयाने मिळाले.
हा. तुम्ही काय पाठपुरावा केलाय का शासनाकडे?
चालू आहे, चालू आहे पाठपुरावा.
हा.
काय पाण्यासाठी काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडे?
पाणी आता हे जे काम झालेलं आहे ह्यान का काम ते गुत्तेदारांना सांगावं आणि ते करून द्यावं. आता म्हणजे बाकी पाईपलाईन झालेली आहे आणि बाकी पाईपलाईन पूर्ण पाईपलाईन 1 किलोमीटर पाईपलाईन झालेली आहे आणि बाकीचं 5-6 किलोमीटरची जी पाईपलाईन आहे ती व्हायची आणि बाकी आहे.
नाही, पुरी नाही झाली, अधुरीच आहे.
बाकी काम झालेलं आहे पण पाणी काय आले नाही. 2022 ला सुरू झालेलं आहे काम, टाकी झालेली आहे, तेव्हापासून काय पाणी आलेलं नाही.
काय मावशी, तुम्ही उन्हाळ्यात पाणी तुम्हाला किती अंतरावरून आणावं लागते?
किलोमीटर पाणी डोसक्यावर आणते. महिला मंडळ कोणी त्रास करते. पाणी लांबच आहे, आम्हाला पाणी नाही. टाकी झालेली आहे, 2 वर्ष झाले, कोरडी पडली आली आहे. आम्ही त्रास करतोय, गाडी मोटरानं पाणी आणते आमच्या पायगाडीनं. त्रास आहे आम्हाला. पाणी करून द्या मेघनाताईनं, आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यावा. मग ते कोरडीच आहे, आता पाणी नाही. येईन आज येईन होईन, 2 वर्ष झाले आमच्या पाण्याला, पाणी नाही काय नाही. फार त्रास आहे आमच्या बाया माणसाला, महिला मंडळाला. लांबून पाणी आणावं लागतं आम्हाला 1 किलोमीटर राहून. ते काही त्रास नाही. मेघना दिदीने इतकं पाणी आमची टाकी करून द्या, बांधून द्या. अर्धीच केलेले महिला मंडळ ते याच्या काय ते खात्यामध्ये खोदकाम बी केलेलं नाही, पाईपलाईन काढलेली नाही, कंड्यामध्ये काही व्यवस्था नाही, काही नाही. मग ते करून द्या आम्हाला मेघनाताईनं.
तुमचं काय म्हणणं आहे पाण्याबाबत?
पाणी लांबचा आपण तर आणावा लांबच, पण ह्या म्हाताऱ्या माणसानं काय करते ताई?
बोला बोला.
हा, म्हाताऱ्या माणसाला पाणी कुठून आणावं लागतंय ते विचार करावा आणि पाणी आम्हाला आणून द्यावा.
बाई, काय अडचणी काय पाण्याबाबत तुम्हाला?
पाण्याचा खूप त्रास आहे आम्हाला. आम्हाला जर पाणी जर नसलं कोण्या टायमाला तर झाकड जर पडली तर आम्हाला तिथून 1.5 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतंय. घरी राहिले पोरं सोरं तर गाडी बैलांना आणून देतात, नाही तर मग आम्हाला जावं लागतंय कोणत्या वेळाला पाण्याला. पाणी आणि आमचा रोड आम्हाला एक करून द्या आणि आमचा सभा मंडप, हे 3 वस्तूचे आमचे आट आहे. हे आमचे आम्हाला एवढे करून द्या तुम्ही, आम्हाला दुसरे काही व्यवस्था नाही तुमच्याकडून मागायची. हो.
आता हे बघा, या महिला आता सध्या स्थितीला पाणी आणण्यासाठी 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर भटकंती करत आहे, डोसक्यावर घागर घेऊन पाणी आणत आहे. आता सध्या भारत देश आजाद होऊन 75-76 वर्ष झाली तरी देखील अशा तांडा वस्तीमध्ये शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही. काही अनेक योजना सरकार राबवत आहे, परंतु अशा तांड्या वस्त्याच्या ग्रामस्थांना या योजनेचा लाभ मिळत नाही. मागील अनेक दिवसापासून या गावामध्ये पाण्याचा प्रश्न खूप गंभीर्याने आहे, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. बरं, कौसडी ग्रामपंचायत अंतर्गत हा गाव येते, तर ग्रामपंचायत मधल्या काही सुविधा तुमच्या गावापर्यंत पोहोचते का?
नाही नाही, ग्रामपंचायतीतून आम्हाला तर 1 रुपयाचं काम नाही आणि लाईट वगैरे म्हणजे लाईट नाही, काही नाही.
अच्छा.
म्हणजे आता हे सरपंच याकडे लक्ष देत नाही का?
नाही नाही, दुर्लक्षच आहे.
सरपंचाचं दुर्लक्ष आहे.
दुर्लक्ष आहे.
बरं, तर आता तुम्ही शासनाकडे काय मागण्या करणार?
का आमच्याकडे हे गावातले रोड आणि लाईट हे आम्हाला गंभीर पाण्याचा तर प्रश्न सुटलेला, पण सरपंचाने इकडे लक्ष घालावं की बाबा पावसाळ्यात नाली वगैरे हे घाणपणा, साफसफाई, हे नाली उपसा हे ते समजा हे लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, आता हे जलजीवन योजनेतून काम झालेलं आहे, तर हे योजनेचं काम चांगल्या दर्जाचं झालेलं आहे का?
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, काम याला निधी आलेले आहे, पण या निधीचा उपयोग करता येत नाही. गुत्तेदार बरोबर ते जे गैरफायदा
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की या जलजीवन योजनेचा फायदा जास्त करून राजकीय नेते आणि काही शासकीय अधिकाऱ्यांनाच लाभ भेटते.
हा, हे ग्रामस्थांना काही लाभ भेटत नाही. म्हणजे ह्याच्यामुळेच हे काही धूळ खात बसले की हे कॉन्ट्रॅक्टदार आणि हे राजकीय लोकच याच्यावर हे पैशाचे निधी जे येते ते हडप करून टाकतात.
पोळी भाजून. म्हणजे ह्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की जलजीवन योजनेमधून जे काम झालेले आहे ते निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. ही योजना कोट्यावधी रुपयाची योजना आहे. या योजनेचा लाभ ग्रामस्थांना मिळत नाही, परंतु या योजनेचा लाभ काही शासकीय अधिकारी व कॉन्ट्रॅक्टदार तसेच काही राजकीय पुढारी या योजनेतून पोळी भाजत आहे. मागील अनेक दिवसापासून यांचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, तरी प्रशासन याकडे लक्ष देईल का? या ग्रामस्थांची अशी मागणी आहे की पाणी, रस्ता आणि इथले काही विविध समस्या आहे ते समस्या प्रशासनाने तात्काळ दूर करावे व या ग्रामस्थांची पालकमंत्र्यांकडे देखील अशीच पालकमंत्र्यांकडून अशीच अपेक्षा आहे की ते हे विविध प्रश्न जे आहेत तांड्यावरचे ते पालकमंत्री लवकरात लवकर सोडवितील अशी अपेक्षा या ग्रामस्थांनी केलेली आहे. तळागाळातल्या न्यूज पाहण्यासाठी आमच्या ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही दररोज एक ग्रामीण भागातील नवीन बातमी घेऊन आपल्या समोर मांडत आहे. ते बातम्या तुम्ही नक्कीच आवर्जून पहा आणि आमच्या या यूट्यूब